नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. आपणासाठी ही न्यूज अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या न्यूजला सुरुवातीपासून शेवटपर्यंत अवश्य पहा. चला तर पाहूया संपूर्ण बातमीच्या संदर्भामध्ये माहिती. सरकारकडून सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन नियमामध्ये सुधारणा विधेयक मंजूर. सरकारी विधेयक मंजूर झाले असून सरकारकडून सरकारी विधेयक कर्मचाऱ्यांच्या पेन्शन नियमामध्ये सुधारणा विधेयक मंजूर. जाणून घ्या सुधारित तरतुदी. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, पेन्शन धारकांसाठी विधायक धक्कादायक विधेयक केंद्र सरकारकडून मंजूर. केंद्र सरकारने पेन्शन धारक यांच्या नियमामध्ये सुधारणा करणारे विधेयक मंजूर करून घेतले आहे आणि मोठा बदल केला आहे. चला तर जाणून घेऊया सुधारित तरतुदी आणि तरतुदीमधील बदल या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. सरकारकडून सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन नियमामध्ये सुधारणा विधेयक जाणून घ्या सुधारित तरतुदी. केंद्रीय नागरी सेवा पेन्शन नियमामध्ये सुधारणा करण्याबाबत नुकतेच वित्त विभागाकडून लोकसभेत विधेयक दोन हजार पंचवीस नुसार कर्मचाऱ्यांच्या पेन्शन नियमामध्ये सुधारणा करण्यात आलेल्या आलेली आहे. सदर सुधारणानुसार पेन्शन वितरणास सरकार आपल्या अधिकारास वैध करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. सदर विधेयक हे चोवीस मार्च रोजी सादर करण्यात आले व पंचवीस मार्च रोजी लोकसभेत मंजूर करण्यात आले आहे. म्हणजेच निवृत्ती वेतनासाठी सरकारच्या तिजोरीवर रक्कम उपलब्ध नसल्यास अशा प्रसंगी निवृत्ती वेतन धोरणात्मकरित्या न्यायालयात निवृत्ती वेतन धारक धोरणात्मकरित्या न्यायालयात दाद मागू शकणार नाही. आठव्या वेतन आयोगाच्या अनुषंगाने तयारी आतापासूनच तयार केली आहे. आठव्या वेतन आयोगानुसार कर्मचाऱ्यांच्या वेतनात मोठी वाढ होणार आहे आणि होईल. याकरिता तिजोरीवर आर्थिक भार येईल. याकरिता पेन्शन नियमामध्ये बदल करत आहेत. डीए आणि डीआर चा लाभ डीआर चा लाभ म्हणजेच महागाई भत्ता आणि महागाई सुधारणा च्या संदर्भात कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी चा लाभ काय आहेत हे पाहून घेऊया. सुधारित पेन्शन नियमानुसार विधेयक पेन्शन धारकांना सरकारच्या आर्थिक संकट आल्यास, एखादं सरकारवर जर आर्थिक संकट आलं तर सदर सुधारित विधेयक नुसार पेन्शनधारकांना सरकार या आर्थिक संकटात डीए आणि डीआर यासारखे अनुज्ञेय असणारे लाभ मिळत असतात, ते अनुज्ञेय करता येणार नाहीत. ही महत्वाची बाब आहे. या विधेयकामुळे निवृत्ती वेतनधारकांच्या नैतिक पेन्शन प्राप्तीवर प्रश्नचिन्ह आता निर्माण झाले आहे. हे अत्यंत महत्वाचं सुधारणा विधेयक मंजूर केलं, हे कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी धक्कादायक आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. तर मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much.